संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे, कळस तुकाराम बाबा आहे, विस्तार नामदेव बाबा आहे आणि शांती नाथ बाबा. थोडं उलट फिरा, ज्याचा पाया ज्ञान आहे त्याचा कळस वैराग्य आहे, ज्याचा कळस वैराग्य आहे त्याचा शांती खांब आहे, आणि ज्याचा शांती खांब आहे त्या संप्रदायाचं नाव वारकरी संप्रदाय. हो, जगाच्या पाठीवर जेवढे संप्रदाय झाले असतील आपल्याला घेणं नाही, पण वारकरी एक असा संप्रदाय आहे की 750 वर्षामध्ये ज्या इमारतीचा कण सुद्धा ढिला झाला नाही त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय. अहो, कारण त्या इमारतीचा पायाच ज्ञान आहे. ज्ञान आहे म्हणून 750 वर्षापूर्वी एका ना मुलाचं नाव ठेवलंय ज्ञानदेव. ज्ञान देव, ज्ञानच देव. पुरावा 10वा अध्याय. अभ्यासामुनी गहन ज्ञान, ज्ञानामुनी ध्यान विशेषजी. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. पुरावा 12वा अध्याय. जेथे जिथं संपत्ती आणि दया दोन्ही वाचले एके ठाया ते जाण धनंजया विभूती माझी. जिथं दया जिथं शांती, जिथं शांती जिथं दया, जिथं ज्ञान जिथं देव, जिथं ज्ञानदेव ज्ञानच देव, ज्ञानच देव, ज्ञानच देव. तिथंच उलट फिरा 18वा अध्याय. जिथं चंद्र आहे तिथं चंद्रिका आहे, जिथं शंभू आहे तिथं अंबिका आहे, जिथं संत आहे तिथं विवेक आहे, जिथं दया आहे तिथं धर्म आहे, जिथं सुमन आहे तिथं वन आहे, जिथं राव आहे तिथं घटक आहे, जिथं भाग्य आहे तिथं उल्हास आहे, जिथं वन आहे तिथं आग आहे, जिथं गुरु आहे तिथं ज्ञान आहे, आणि जिथं ज्ञान आहे तिथंच आत्मदर्शन. हो, कीर्तनाला सुरुवात करायची फक्त आता पटापटा. तुम्ही आजारी का काही? महिला मंडळ तुम्ही आज काही बोला ना, काही टाळी ना काय. आज कीर्तन तुमचं आहे. विठाल विठ्ठल. हो, कीर्तनाला सुरुवात करायची. आता त्याआधी कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, दरिद्रवाणी बसायचं नाही. ते तोंड सोडून ये, डोक्याला हात लावून, दाढीला हात लावून, तांगड्यावर करंगुडी भाकवा याच नाही. लांब उभं राहायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, पहिल्या पंक्तीला जेवायचं. पण भामट्याने अवहीत येऊन असं बसवतो आणि तसंच मी ह्याला मग हो, आपल्या कीर्तनाला भामट्याने बसायचं नाही. आणि आपल्या कीर्तनातलं दुसरं वाक्य बोला जायचं, पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. पण भामट्याने आपलं कीर्तन ऐकायचं नाही आणि चिंता बिंता करायची नाही. आणि बरं, चिंता करायला आपल्या हातात काही नाही, चिंता करून करतो काय? बरं, काय आपल्या हातात आहे? काय आपल्या हातात आहे? अहो, इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यावर बल्ब विकणारा म्हणतो किती दिवस वापर, बदलून देईन. अहो, ही बल्बची गॅरंटी आहे, बल्ब विकणाराची काय गॅरंटी? पैसे मोजतानाच न्याला. बरं, बल्ब घेणाराची काय गॅरंटी? होल्डर मध्ये बसवा गेल्यावर व्होल्टेज वाढलं, बल्ब नाही लागला पण याचाच नंबर लागला. अहो नाही म्हणून चिंता करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही, चिंता करून काय उपयोग नाही. असंच खेळत जागायचं, राहायचं तरी किती दिवस किती? बरं, कोण राहायला आलंय?
राहायचं किती दिवस? थोडे दिवस. मग चिंता हसत खेळत जगायचं. आणि हसलं पाहिजे माणसानं, हसलं पाहिजे. आणि हसणे ईश्वराने दिलेली देणगी. अहो काही माणसं का ना ते पण हसत नाही. त्यांना हसायचं इंजेक्शन दिलं का ना ते पण हसत नाही. हसणं तो कमळीवा तो खात हसलं पाहिजे. आणि हसणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. जी माणसं मोठ्याने असतात ती सज्जन असतात, आणि जी गालात असतात प्युअर मुक्या मागायची लय धोका. हो, जी माणसं मोठ्याने बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, म्हणजे हळूच बोलतात लफडेबाज असतात. हो, हसलं पाहिजे. हसणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. आणि असंच खेळत जगायचं, चिंता बिंता करायची नाही. आणि चिंता आयुष्यात चार वाक्य ध्यानात ठेवा. आयुष्यात चार गोष्टीची कधी चिंता करायची नाही, आणि आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार. सगळं मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाही. बरं, ही तुम्ही केस काळी का करता बरं? महिला मंडळ, तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता? बरं, असं कधी झालंय का बस माणसांपैकी आलाय का एखाद्याला मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज I love you? नाही. मग हाताना झटे करता कशाला बुवा तुम्ही? दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आईबापांवरती भाषण नका करू, आईबापांवरती कथान कादंबऱ्या नका काढू, आईबाप सांभाळायला शिका. अहो, अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आई वृद्धाश्रमात आहे. आणि तो आईची माहिती सांगितो रडू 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 आहे. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचे आईबाप अजून वृद्धाश्रमात नाही नाही, पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहे आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचेच आई वडील. जे 5 वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी एकाला चेन. आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात. आणि आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि आमच्या स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. म्हणजे ते तिकडे ते आम्ही रविवारी भेटायला जात असतो, मस्त हसतात दिसतात, चांगलं. मग हे जिन्यात बसले हे कोण आहे? हे तिचे वडील आहे. अरे अरे तोही त्यांना पुलावरून फेकून तो कशाला सांभाळतो? आणि त्याचा बळी दिला तू पूल तरी ठीक. आणि लोक म्हणतात जग सुधारलं. अरे काय डोंगलं सुधारलंय? धोतर गेला आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमोडा आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारलं काय? आता इथवर तर आलंय, अजून इथवर वर सरकलं म्हणजे आला महात्मा.
चिंताच करायची नाही. बरं, एक दिवस सगळ्याला जायचं तर आहे, मग चिंता करून करायचं काय? आजा मेला पंजा मेला,
मेला बंदा मेला, आजा मेला बंदा मेला, बाप मसला गेला, आजा मेला बंदा मेला.
चिंता बिंता करायची नाही. प्रश्न मांडतो, फक्त पटापटा बोलत जायचं. आता मी तुमच्या पुढे तीन प्रश्न मांडतो. आपल्याला देव व्हायचा आहे, आपल्याला देव व्हायचं आहे का आपण देवाचा अंश आहे? तुम्ही आज कोणीच बोला ना. मी खाली येऊ का? आवाज आहे ना? आपल्याला देव व्हायचा आहे, आपल्याला देव व्हायचं आहे का आपण देवाचा अंश आहे? आपण देवाचा अंश आहे. पुरावा, ममैवांश जीव लोके जीव भूत सनातन बड शेषानी इंद्रियानी प्रकृती स्थानी कर्षती. आता आपण सगळे जर भगवंताचा अंश आहोत तर आपला बाप जर विचारलं तर जम्मू नावाच्या दीपाला पंढरपूर नावाचं गाव आहे, तिथं धर्म नावाचं नगर आहे आणि तिथं विठो नावाचा पाटील आहे. जम्बू या
एक पंढरपूर गाव.
गुरुजी म्हणा, जम्बू नावाच्या मला पंढरपूर नावाचं गाव आहे, तिथे धर्म नावाचं नगर आहे आणि तिथं विठू नावाचा पाटील आहे. आणि तो विठू नावाचा पाटील आपला आई नाही, बाप नाही, माई बाप. म्हणजे आई तोच आहे आणि बापही तोच आहे. आता तो विठू नावाचा पाटील जर आपला माईबाप आहेत, आपण त्याची लेकरं आहोत, आपण त्याची लेकरं नाही, आपण त्याचा अंशच आहोत, तर आपण देव का नाही? आता तो विठू नावाचा पाटील जर आपला माईबाप आहेत, आपण जर त्याची लेकरं आहोत, तर आपण देव का नाही? तर उत्तर आहे, आपल्याला आपण देव आहोत याचं ज्ञान. आता आपल्याला गरज कशाची आली? ज्ञानाची. ज्ञान आलं का आपण देव होणार. आता देव का नाही तर ज्ञान नाही. ज्ञानच नाही. आणि आज सगळ्या लोकांकडं नेमकं ज्ञान नाही. सगळ्या लोकांकडं गाडी, बंगला, पैसा, इतका पैसा आहे लोकांकडं, दहाव्याला पेटवलं तर श्राद्धापर्यंत दूर निघत. पैसा आहे, ज्ञान नाही. पटकन पाहिलं मंडळ, एका स्त्रीला साधारणपणे किती साड्या असाव्यात? 24. दर तासाला एक नुसती नेसतच राह. मग तुला कपाटभर साड्या ठेवायची गरज काय? तुला गॅरंटी आहे का सगळ्या फाटेपर्यंत तू राहशील? नाही. मग आपल्याला साड्या किती असाव्यात एवढं सुद्धा महिलांना ज्ञानच नाही ना. अहो ज्ञानच नाही. एकच मुलगा आहे तुम्हाला, मग तुम्हाला 27 खोल्यांचा बांगला बांधायची गरज काय? तुला का 26 सुना आणायच्या का प्रत्येक बेडरूम मध्ये? मग आपल्या पोऱ्याला बंगला केवढा असावा एवढं सुद्धा त्याच्या बापाला ज्ञान नाही. ज्ञान नाही, ज्ञानच नाही ना. अहो दोघा जणांची मारामारी झाली, दोघे पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांना दोघांच्या दोन दोन कान फटीत ठेवले, दोघं एकूण 50-50 हजार घेतले आणि म्हणले परत असं करू नका. आता एक कान फटीत केवढ्यात पडली? 50. तरी तो म्हणला 50 घालवले, पण त्याची मग काय नाही, ज्ञानच नाही. आता आपल्याला ज्ञानाची गरज आहे. मग ज्ञान यायला काय लागतं? मग ज्ञान तुम्ही म्हणाले शाळेत काय, याला कोणी खात नाही. हे शाळेचं ज्ञान सोडून द्या, MA BA कोणी खात नाही. अहो 1.5 किलोमीटरला मेडिकल कॉलेज आपल्याकडं, 1 किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे, आणि वर यांना आलेलं इंग्लिश मिडियम. लोकांना पोरं आणायची कुठून? मास्तर पोरं सांभाळी त्यात आपल्याकडे घाला. अरे एकच आहे, घाला कुठं कुठं? बरं पोरग गार्जियन द्यायची गोष्ट आहे का? तू गाडी वाटे बी कर, मी आतून पोर आणतो. बरं जेव्हा लोकांना पोरं होत होते तर तुम्ही शाळा काढल्या नाही, आता पोरं बंद झाले तर तुम्हाला होत आला. बरं लोकांना पोरं कश काय होतील? ज्याला बायको आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देती नाही, आणि जे बायका करायच्या मूडमध्ये त्यांना तुम्ही बायका देते नाही, लोक करतील काय?
MA BA नाही, हे ज्ञान सोडून द्या. MA BA नाही, MA B B H M Com L B L B S KG N KG higher KG lower KG MB N B Ed D Ed N B Ed Arts and Commerce Science and F1 S1 M Tech B Tech Degree diploma turner fitter and welder and mechanic engineer and political engineer MPSC UPSC NET SET pharmacy ICT agri MB N B N हृदयरोग तज्ञ, गुडघा तज्ञ, फुफ्फुस तज्ञ, बालरोग तज्ञ, नेत्ररोग तज्ञ, त्वचा रोग तज्ञ. आता तर एक नवीनच तज्ञ आले, गुप्तरोग तज्ञ, रोग गुप्तांगडी तज्ञ. आणि जो तज्ञ त्यालाच रोग गुप्त. काय करते? अरे बाबा, आख जग तज्ञ आहे, आख जग तज्ञ आहे, पण आमचा विटेवरचा मालक सर्वात. अहो पुरावा त्याला सातव्या अध्यायात. हा सर्वज्ञतेचा ओलावा यादव कुळीचा आख जग तज्ञ. अहो 10 वर्षापूर्वी एक डॉक्टर आखा माणूस चेक करायचा, आता प्रत्येक अवयवाला सेपरेट डॉक्टर आहे. अजून 5 वर्ष थांबा तुम्ही, डाव्या कानाचा डॉक्टर खालच्या मजले हो, उजव्या कानाचा डॉक्टर वरच्या मजले हो, नाकपुडीचा मधल्या मजले. MA BA सोडून दे, हे ज्ञान नाही. मग आता आपल्याला ज्ञानाची गरज आहे. मग ज्ञान तुम्ही म्हणाल ज्ञान शाळेतलं ज्ञान नाही, मग ज्ञान कोणतं का असत नाही, पण आत्मलाभासारखे गोमटे काहीच न दिसे, आंतरिक ज्ञान व्हावे बाह्य लाभेल स्वभावे. आतलं ज्ञान पाहिजे. मग ज्ञान यायला काय लागतंय? घुसलं बरं का आता फक्त बारीक ऐकायचं. बारीक ऐकलं तर कीर्तन कळलं, नाही तर तुमचं ना आपलं सूत्र बसायचं. हा, कारण आपली एक तर पहिली वेळ 150 वर्षानंतर, 150 वर मी कुठं होतो तेव्हा? विठाल ज्ञान यायला काय लागतंय? तिसरा अध्याय, तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा दृष्टवेल, परस्पर घडे प्रीतीजे, आज्ञापक व्हाल, वाचा सिद्धी पाव. ज्ञानोबारायांचं म्हणणं असं आहे, तुम्हाला जर देव व्हायचं असेल तर तुम्हाला भजनच करावं लागेल. ज्ञानोबा, आम्ही जर भजन केलं तर आम्ही देव होऊ का? नक्की व्हाल, पण त्याला 4 अटी आहेत. एक, पहिली अट, तुम्ही शरीराला पिडावे, याला त्रास द्यायचा नाही. याला भूक लागली खायला द्या, तहान लागली प्यायला द्या पाणी. हा, आणि पाया पडून सांगतो आजची कीर्तन सगळे बसणारे माणसांना, सगळे जाऊ द्या, सगळे जाऊ द्या, शरीर जाऊ द्या. अहो, माणसाच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी संपत्ती शरीर आहे. हे गेलं ना, हे नुसतं शरीर नाही आहे, हे देव राहण्याचं ठिकाण. हो, याला जपा, याला जपा. हे गाडी बिडीचं सुख नाही. आपल्यामुळं गाडी, गाडीमुळं आपण नाही. आपल्यामुळं बंगला आहे, बंगल्यामुळं आपण नाही. आपण गेल्यावर गाडीला काय करायचं? आपण गेल्यावर बंगल्याला काय करायचं? हे जाऊ द्या, शरीर सांभाळा. आता आज समजा कीर्तन संपल्या संपल्या मी मेलो, समजा माझ्या अंत्यविधीला समजा 50,000 लोक आले, मला फायदा काय?
मी उलथून जाणार, मग ते मला जाळा येणार आहे, कुठं येणार आहे जाळा? बरं ते नाही आले तरी मला कोणीतरी. आपण बुडालो, जग संपलं, जगाला तुमचं काही घेणं नाही. अहो हा सगळा भ्रमाचा भोपळा आहे. आता काय भरमा, अहो आपले डोळे गेले, टीव्ही चालू झाला, काय उपयोग त्याचा? आपले गुडघे गेले आणि दिंडी निघाली आणि पडला उतारा खाटव. हे देवा आता मी काहीच करू नको, हे देवा माझे गुडघे आले, जाणार रे जाणार, तू तमाशात बायला खडे आणि तुझा. हे देवा तुम्हाला वर काय येत नाही. देव म्हणला तू वर एखादा पक्ष काढाय बसला, तू वर येऊन करायचं काय? तू गावात लग्न मोडायचा धंदा करतो. अरे का?